अशी असणार आहे. ओके, तुम्ही याचं बघितलंच आहे, कॉन्ट्रास्ट रेडमध्ये येणार आहे, ग्रीन कलरची साडी असणार आहे. बट आम्ही तुमच्यासाठी खास आणलेली आहे. याचा जो ब्लाऊज पदर असणार आहे, डिझाईन वर्क पूर्ण start to end more design work असणार आहे पूर्ण पदरला. बघितली, एकदम सुंदर डिझाईन वर्क असणार आहे, मोर वर्क असणार आहे, पिंपळाचं झाडाचं पान. हा पहिला कलर. जर तुम्हाला हीच साडी घ्यायची असेल तर हीच साडीचा स्क्रीनशॉट काढून आणा, तुम्हाला हीच साडी भेटणार त्याच रेंजमध्ये. ओके, हे बघा, अच्छा, ही साडी तुम्हाला अदर मार्केटमध्ये 4000 पर्यंत भेटणार आहे, आपल्याकडे मात्र 2970 ला भेटणार आहे. ऑलमोस्ट 1000 कमीच आपण लावतोय. स्वागत आहे, मस्त आहेत ना तुम्ही सर्व? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन कलेक्शन मध्ये तुम्हाला paithani saree घेऊन येणार आहे, पटोला सिल्क मध्ये साडी आणणार आहे, परत तुम्हाला झिरो डायमंड वर्क मध्ये साडी दाखवणार आहे आणि अजून एक kathpadar मध्ये सुद्धा तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साडी दाखवणार आहे. तर वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. आपली पहिली साडी असणार आहे, मात्र तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, पहिलीच साडी एवढी सुंदर दाखवणार आहे एकदम रिझनेबल रेटमध्ये, तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा या साडीची रेंज काय असेल. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला पैठणी वर्क भेटून जाणार आहे विथ तुम्हाला डायमंड वर्क भेटणार आहे. आणि तुम्ही याचा पल्लू बघा, हे बघा पूर्ण साडी आपण जर तुम्ही ब्लाऊज मध्ये बघताय तर ब्लाऊज मध्ये तुम्हाला डिझाईन भेटणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज भेटणार आहे, बोथ साइड बॉर्डर मध्ये डिझाईन बघा बॉर्डरची. त्याच्यानंतर आपण येऊन जातो पल्लूवाला, हा येऊन जातो पल्लू वर्क पूर्ण भरलेला आहे डायमंड वर्कनी, मोर डिझाईन वर्क असणार आहे. त्याच्यानंतर येऊन जातं आपली पूर्ण साडी. हे बघा, तुम्ही डिझाईन बघा, पूर्ण साडी बघा किती सुंदर साडी असणार आहे. आणि बॉर्डर बघा, बॉर्डरवर सुद्धा तुम्हाला डायमंड वर्क दिलेला आहे. ही येते साडी डिझाईन वर्क मध्ये. ओके, हे बघा, हे बघा पूर्ण एकदम पिंक कलरचं साडी आणि त्याच्यावर ब्लाऊजचं ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, सुंदर डिझाईन, सुंदर कॉम्बिनेशन असणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला डिझाईन सांगून देते, कलर सांगते. हा असणार आहे आपला पहिला कलर. डिझाईन सुद्धा याच्यामध्ये मोराची दिली आहे, त्याच्यामध्ये फ्लावर डिझाईन वर्क होती. हा असणार आहे पहिला कलर, हा दुसरा कलर असणार आहे, हा तिसरा कलर बघा, मोर डिझाईन वर्क प्रत्येक साडीवरचं वेगळं असणार आहे. तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि हा एक सातवा. असे तुम्हाला 7 आणि तो एक असणार आहे 8, असे तुम्हाला 8 डिझाईन्स भेटणार आहे, 8 कलर्स भेटणार आहेत. आणि या साडीची रेंज असणार आहे मात्र 690 रुपये. मात्र 690 रुपयाला ही तुम्हाला साडी भेटणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. याचं फॅब्रिकही सुंदर असणार आहे. पूर्ण साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवली आहे. तुम्हाला डायमंड वर्कमध्ये पूर्ण साडी येणार आहे. मात्र 690 रुपयाला ही साडी भेटणार आहे फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत पैठणीमध्ये. पैठणी, मुनिया पैठणीचा वर्क असणार आहे पूर्ण साडीमध्ये. ही साडी मात्र तुम्हाला 830 रुपयाला भेटणार आहे फक्त कुठे? शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. हे बघा, बोथ साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला खणाची बॉर्डर येणार आहे. मुनिया पैठणीची डिझाईन वर्क असणार आहे पूर्ण साडीमध्ये. त्याच्यानंतर अप्रतिम असा पल्लू, हे बघा पल्लूची डिझाईन बघा किती सुंदर असणार आहे. हा येऊन जातो रेड कलरचा ब्लाऊज प्लेन मध्ये आणि त्याच्यामध्ये खणाची बॉर्डर सुद्धा दिलेली आहे ब्लाऊज मध्ये. हा येतो पदर. पदर नंतर ही असणार आहे पूर्ण साडी डिझाईन वर्क मध्ये मुनिया पैठणीचा वर्क असणार आहे साडीमध्ये. पूर्ण sari start to end same अशीच असणार आहे. हे बघा अशी असणार आहे. ओके, तुम्ही याचं बघितलंच आहे, कॉन्ट्रास्ट रेड मध्ये येणार आहे, ग्रीन कलरची साडी असणार आहे. हाही येणार आहे मात्र सॉरी 680, 680 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे, मात्र 680. याच्यामध्ये हा येऊन जातो आपला एक पहिला कलर. त्याचं कॉम्बिनेशन बघा, ऑरेंज कलरमध्ये ब्लू कलरचं कॉम्बिनेशन अजून उठून साडी दिसणार आहे. हा असणार आहे पहिला कलर. त्याच्यानंतर हा येऊन जातो दुसरा कलर, रेड कलर, आणि त्याच्यावर अजून एक कॉपर जरीचं वर्क असणार आहे. याच्यामध्ये सुद्धा कॉपर जरीचं वर्क असणार आहे मुनिया पैठणीच्या वर्कवर, मुनिया पैठणीच्या डिझाईनवर. हा असणार आहे दुसरा कलर रेड कलरमध्ये. हा असणार आहे तिसरा कलर वॉलेट कलरमध्ये, डार्क वॉलेटमध्ये असणार आहे. हा असणार आहे लाईट वॉलेटमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन ग्रीनचं दिलेलं आहे बोथ साइड साडीमध्ये, दोन्ही साडीमध्ये. हे बघा. आणि नेक्स्ट साडी असणार आहे ग्रे कलरमध्ये. ग्रे कलर मुनिया पैठणी किंवा पैठणीमध्ये जास्त भेटत नाही, बट आम्ही तुमच्यासाठी खास आणलेली आहे. याचा जो ब्लाऊज पदर आहे, पदर तुम्हाला ह्या कलरचा भेटणार आहे. सुंदर असं कॉम्बिनेशन असणार आहे. मात्र ह्या साड्या भेटणार आहे तुम्हाला 600 किती सांगितली मंडळी, 680 रुपये. 680 रुपयाला तुम्हाला हो ही साडी भेटणार आहे, मुनिया पैठणीची साडी भेटणार आहे फक्त शगुनमध्ये. तर नेक्स्ट आपण साडी बघणार आहोत kathpadar मध्ये. kathpadar मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. कॉम्बिनेशन असणार आहे सुंदर, कारण की ही साडी तुम्हाला येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे ही साडी. मी तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण साडी ओपन करून दाखवते ह्या प्रकारचे. हे बघा, हे बघा, हा असणार आहे डिझाईन वर्क पूर्ण start to end more design work असणार आहे पूर्ण पदरला ह्या प्रकारे. आणि हा येऊन जातो ब्लाऊज. ब्लाऊजमध्ये सुद्धा तुम्हाला डिझाईन वर्क दिलेला आहे ह्या प्रकारचा. रेड कलरचा ब्लाऊज असणार आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये असणार आहे तुम्हाला डिझाईन वर्क, ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे बोथ साईडमध्ये, बोथ साईड साडीच्या डिझाईन मध्ये. हा येतो आपला पदर. पदर नंतर हा येऊन जातो ब्लू कलरची सुंदर असं कलरची साडी. ही डिझाईन वेगळी असणार आहे, ही डिझाईन वेगळी असणार आहे. नवीन trending कलेक्शन आलेलं आहे आपल्या शगुनमध्ये. तर ही असणार आहे पूर्ण sari start to end same design वर्कमध्ये असणार आहे. हा असणार आहे आपला पहिला कलर. त्याच्यानंतर हा येऊन जातो आपला दुसरा कलर. हा कलर बघा, रिच कलर आहे. हा पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. 6 आणि एक 7 असे तुम्हाला 7 कलर भेटणार आहेत. तुम्ही कलर बघा, कॉम्बिनेशन बघा, किती सुंदर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. फक्त शगुनमध्ये एवढे सुंदर कॉम्बिनेशन येणार आहे. तर आपण नेक्स्ट साडी बघणार आहोत. मात्र 900 रुपये रेंज असणार आहे. सिरोस्की स्टोन मध्ये ही साडी असणार आहे, पैठणी वर्क मध्ये असणार आहे. डिझाईन वर्क सुंदर असणार आहे. बोथ साईड बॉर्डर असणार आहे. बॉर्डरला सुद्धा तुम्हाला सिरोस्की स्टोन वर्क दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हा प्रकारचा ब्लू कलरचं कॉम्बिनेशन भेटून जातो. पदरमध्ये सुद्धा तुम्हाला सुंदर फ्लावर डिझाईन वर्कवर सिरोस्की स्टोन दिलेला आहे. त्याच्यानंतर येऊन जातो याचा जर तुम्ही ब्लाऊज बघितला, ब्लाऊजवर सुद्धा तुम्हाला प्लेन ब्लाऊज नाही दिलेला आहे. याच्यावर सुद्धा स्टोन वर्क याच्यावर सुद्धा तुम्हाला वर्क केलेली ब्लाऊज डिझाईन दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही बघितलं खास तर याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातो ह्या प्रकारचं स्टोन वर्क, मोर डिझाईन वर्कवर स्टोन वर्क असणार आहे. तिकडे तुम्हाला ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे खालच्या साईडला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता डिझाईनही सुंदर असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सोनेरी जरीचा वर्क सुद्धा दिलेला आहे आणि पिंक कलरचं तुम्हाला सुंदर असं डिझाईन वर्क दिलेलं आहे विथ त्याच्यावर सिरोस्की वर्क. अजून सुंदर साडी दिसते. स्टार्ट टू एंड तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. मात्र रेंज किती असणार आहे? 900 रुपयाला ही तुम्हाला Paithani with Swarovski stone work भेटणार आहे फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वर्क भेटून जाणार आहे. तर तुम्हाला एवढं माहितीच आहे, आपलं shagun textile market Mumbai कल्याणमध्ये आहे. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला इथे येणं पॉसिबल नाही तर तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा ऑर्डर करू शकता. तीच साडी त्याच रेंजमध्ये तुम्हाला घरी बसल्या बसल्या भेटणार आहे. तर नक्की व्हिजिट करा किंवा नक्की ऑर्डर द्या. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. त्यापैकी हा येतो आपला मोर डिझाईन वर्कमध्ये. त्याच्यानंतर पिंपळाचं जे पान आहे त्याच्या डिझाईन वर्कमध्ये सुद्धा साडी असणार आहे. 900 रुपयेच रेंज असणार आहे. हा येतो आपला एक पहिला कलर. त्याच्यानंतर हा दुसरा कलर, डिझाईन सुद्धा दुसरी असणार आहे. हा येतो तिसरा आणि हा येतो चौथा. बघितली, एकदम सुंदर डिझाईन वर्क असणार आहे, मोर वर्क असणार आहे, पिंपळाचं झाडाचं पाण्याचं वर्क असणार आहे, फ्लावर डिझाईन वर्क असणार आहे. मात्र 900 रुपयाला कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे फक्त शगुनमध्ये. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत व्हाईटमध्ये. तुम्ही 1160 रुपये असणार आहे. सेल्फमध्ये ही साडी भेटणार आहे तुम्हाला. व्हाईट विथ तुम्हाला त्याच्यावर सुंदर असं डिझाईन वर्क भेटणार आहे. कलर कॉम्बिनेशनमध्ये वेगवेगळे कलर. आणि जर तुम्ही याचा पदर बघितलं तर पदर सुंदर भेटणार आहे. ह्या प्रकारचं पदर असणार आहे. त्याच्यानंतर पूर्ण साडी अशी बघायला भेटणार आहे तुम्हाला. हे बघा, स्टार्ट टू एंड पूर्ण तीच साडी असणार आहे, डिझाईन वर्क असणार आहे.
हे बघा, हा पहिला कलर. जर तुम्हाला हीच साडी घ्यायची असेल तर हीच साडीचा स्क्रीनशॉट काढून आणा, तुम्हाला हीच साडी भेटणार त्याच रेंजमध्ये. ओके, हे बघा, याच्यामध्ये येऊन जातो सेल्फमध्ये व्हाईट कलरचा ब्लाऊज. हा येतो आपला एक पहिला कलर व्हाईट कलरमध्ये. त्याच्यानंतर हा येतो दुसरा कलर. याची रेंज मी काय सांगितली तुम्हाला मंडळी, 1160, 1160ला ही साडी बघायला भेटणार आहे. हा येतो आपला एक पहिला कलर. त्याच्यानंतर हा दुसरा कलर असणार आहे, दुसरा कलर दुसरी डिझाईन सुद्धा असणार आहे. हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, डिझाईन वेगळी आहे. तिसरी डिझाईन आहे आपल्याला त्याच टाईपमध्ये. चौथा सॉरी आणि आठवा, अशी तुम्हाला 8 कलर भेटणार आहेत 3 डिझाईन मध्ये. किती? 3 डिझाईन 8 कलर मध्ये. ओके, तुम्हाला कोणती डिझाईन पाहिजे, कोणती व्हरायटी पाहिजे, आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहेत, भरपूर साड्यांचे कलर असणार आहेत. तर तुम्हाला ह्या सर्वांचं शॉपिंग करायचं असेल तर तुम्हाला कुठे जायला लागेल, शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत बांधणी पटोला सिल्कमध्ये. ही साडी भेटणार आहे तुम्हाला मात्र 2020 रुपयाला साडी भेटणार आहे, कारण की साडी थोडी हेवी असणार आहे. हेवी नंतर तुम्हाला वर्क सुंदर भेटणार आहे आणि जो सिरोस्की वर्क आहे, सिरोस्की स्टोन वर्क भेटणार आहे, एकदम भरलेला पूर्ण पदर भेटणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये या प्रकारचं. हे बघा, एकदम सुंदर अप्रतिम अशी नक्षीदार केलेली साडी असणार आहे. सिरोस्की वर्क तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर बोथ साइड बॉर्डरमध्ये तुम्हाला सिरोस्की स्टोन वर्क दिलेला आहे. खाली मोठी तुम्हाला ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे. त्याच्यानंतर पटोला सिल्कमध्ये साडी भेटणार आहे. तर 2020 रुपये तर लागणारच आहेत, कारण की अदर मार्केटमध्ये हीच साडी सेम तुम्हाला, एक मिनिट मंडळी, ही साडी तुम्हाला 3000 रुपयापर्यंत भेटेल, आपल्याकडे मात्र 2020 रुपयाला भेटणार आहे. हे बघा, ओके, स्टार्ट टू एंड पूर्ण साडी दाखवून देते, कारण की तुम्हाला कन्फ्युजन पण नकोय की कशी असणार आहे ही साडी. हे बघा, पर्पल कलर मध्ये भेटणार आहे आणि सर्वात सुंदर म्हणजे ब्लाऊज, ब्लाऊजवर सुद्धा तुम्हाला स्टोन वर्क दिलेला आहे, सिरोस्की स्टोन वर्क. हा असणार आहे आपला पहिला रंग. याच्यामध्ये तुम्हाला रंगाचे खूप सारे व्हरायटी बघायला भेटणार आहे, डिझाईन सुद्धा भेटून जाणार आहेत. हा असणार आहे आपला पहिला, त्याच्यानंतर हा असणार आहे दुसरा. मी याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन पण दाखवून देते. हा दुसरा, हा येतो तिसरा. ओके, तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर ठेवलेले आहेत आम्ही. हा तिसरा, हा येतो चौथा आणि हा येतो आपला पाचवा. असे तुम्हाला 5 कलर भेटणार आहेत. डिझाईन सेम असणार आहे, कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे असणार आहे. 2020 रुपये या साडीची रेंज असणार आहे. हे झाली आपली पटोला सिल्कमध्ये साडी. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत पैठणी वर्कमध्ये, जी प्युअर पैठणी असणार आहे ती तुम्हाला मात्र भेटणार आहे 2970. ही साडी तुम्हाला अदर मार्केटमध्ये 4000 पर्यंत भेटणार आहे. आपल्याकडे मात्र 2970 ला भेटणार आहे. ऑलमोस्ट 1000 कमीच आपण लावतोय. हे बघा तुम्हाला, वाव, ही सुंदर साडी असणार आहे. कारण की मला खरंच खूप आवडलं, कारण की याचं कलर कॉम्बिनेशन सुंदर असणार आहे. हे बघा, ग्रीन कलरची जी तुम्हाला पदर दिलेला आहे आणि त्याच्यावर मोरवर्क दिलेला आहे पूर्ण पदरमध्ये. हे बघा, आणि हा पदर असणार आहे. आणि तुम्ही बॉर्डर बघा, हत्ती प्रिंट आणि मोर प्रिंट दिलेले आहे त्याच्यावर बोथ साइड साडीमध्ये. ओके, हे बघा, याच्यामध्ये फ्लावर प्रिंट सुद्धा दिलेले, मोर प्रिंट पण दिलेले आहे. त्याच्यामुळे ही जी पैठणी आहे ती सुंदर दिसते. आणि सर्वात आकर्षण करणारं म्हणजे याची आली बॉर्डर. तुम्ही बॉर्डर बघा, हे बघा, गुलाबी साडी आहे की नाही, तो सॉन्ग सारखी साडी असणार आहे ही सेम गुलाबी साडीमध्ये ही सुंदर असं कॉम्बिनेशन ग्रीन साडीचं असणार आहे. आणि याचा असणारा हा ब्लाऊज, ग्रीन कलरचा ब्लाऊज बॉर्डरमध्ये. आता याच्यामध्ये तुम्ही कलर बघितले ना आणि कॉम्बिनेशन बघितलं ना, खरंच प्रेमात पडणार आहे या पैठणी साडीच्या. हा असणार आहे आपला एक पहिला कलर, हा असणार आहे दुसरा कलर, हा असणार आहे तिसरा, हा चौथा आणि हा असणार आहे पाचवा. ओके, असे तुम्हाला 1 2 3 4 5 6 6 साड्यांचे सुंदर पैठणी वर्क भेटणार आहे, मात्र 2970 only Shagun textile market Mumbai कल्याणमध्ये. Okay, तर आजचं मी तुम्हाला सुंदर कॉम्बिनेशनच्या साड्या दाखवल्या आहेत, trending कलेक्शन दाखवले आहेत. हर एक व्हेरायटीच्या साड्या आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेल्या आहेत. विथ ब्लाऊज तुम्हाला या सर्व साड्या भेटणार आहेत, तेही रिझनेबल रेटमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे व्हिडिओज तुमच्या फोनवर येत असतील, तुमच्या चॅनलवर येत जातील. आणि आमच्या चॅनलला नक्कीच इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब ह्या तिन्ही चॅनलला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओसाठी thank you.